मामा, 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 मामा.
खाऊ घ्या.
Thank you मामा. आई मामा. आणि कसा आहेस तू? वहिनी कशी आहे? बरी आहे ना?
हे ताई, हे ताई, मी आलोय.
अरे दादा, आलास तू? दादा, कसा आहेस तू? अरे तुषाली, ये इकडे, दादासाठी खुर्ची घेऊन ये.
नको नको नको, राहू दे.
अरे दादा, बस.
हा, शंभर रुपये तुझ्या पटे घेऊन दिली आहे. हे काय बोलीस तू?
आणि काय बोलतोस? तोंड सांभाळून बोल. दादांनी आपल्यासाठी काय काय केलं तुला माहिती आहे? हा, किती काय काय केलं त्याने आपल्यासाठी. आज त्याची परिस्थिती भले वाईट आहे, पण त्यांनी आपल्यासाठी भरपूर काय काय केलून ठेवलंय. त्याचा शिक्षण सोडला, शाळा सोडली, त्यांनी स्वतःच लग्न केलं नाही, त्यांनी आपल्यासाठी आपली लग्न करून दिली.
अरे, होत नाही काय? जाऊ दे ना, जाऊ दे.